या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. सोलापूर जिल्ह्यात अवैध मद्यविक्री विरोधात धडक कारवाई, राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. सोलापूर सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहर व जिल्ह्यात अवैध देशी व विदेशी मद्यनिर्मिती, विक्री व वाहतुकीविरोधात संयुक्त धडक कारवाई करण्यात आली. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबवण्यात आलेल्या या मोहिमेत अवैध हातभट्टी दारू निर्मिती केंद्रे, बनावट देशी विदेशी मद्य विक्री ठिकाणे तसेच अवैध मद्य वाहतूक करणाऱ्यांवर छापे टाकण्यात आले. या कारवाई दरम्यान सुमारे चौतीस गुन्हे दाखल करण्यात आले असून अठ्ठावीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. कारवाईत देशी व विदेशी मद्य, हातभट्टी दारू, रसायने, कच्चा माल, बनावट लेबले, झाकण वाहने आदी सुमारे एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार दोनशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच मद्यपानास परवानगी देणाऱ्या व अवैध मद्यविक्री करणाऱ्यांवर स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक श्री श्रीमती माधुरी पाटील, उपाधीक्षक, निरीक्षक व कर्मचाऱ्यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. अवैध मद्यविक्री, निर्मिती व वाहतुकीविरोधात पुढील काळातही अशाच प्रकारची कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे विभागाने स्पष्ट केले आहे. नागरिकांनी अवैध मद्यविक्रीबाबत माहिती दिल्यास टोल फी टोल फ्री क्रमांक अठराशे दोनशे तेहतीस नऊ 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 किंवा नजीकच्या उत्पादन शुल्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग जिल्हा सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्हा परिसरात केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य व गोवा राज्य निर्मित विदेशी मद्य, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतूक वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये सुमारे एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय श्री धोमकर सागर धोमकर साहेब, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग, पुणे यांच्या निर्देशानुसार माननीय श्रीमती बा भाग्यश्री जाधव मॅडम, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर, माननीय श्री जे एन पाटील, प्रभारी उपाधीक्षक, राज्य उत्पादन जिल्हा सोलापूर यांचे समवेत दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर, अवैध देशी विदेशी विद्ये मद्य विक्री केंद्रांवर, अवैध हातभट्टी निर्मिती, विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये एकूण त्र्याऐंशी गुन्हे नोंद करण्यात आलेले असून चौऱ्याऐंशी जणांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये चोवीस हजार पंच्याहत्तर लिटर रसायन, सोळाशे सव्वीस बल्क लिटर हातभट्टी दारू, ते तीनशे त्र्याण्णव लिटर देशी मद्य, एकशे एकोणनव्वद लिटर बनावट देशी मद्य, तीनशे अडुसष्ट लिटर बियर, सहाशे पंचवीस लिटर ताडी तसेच तीन चाकी चार चार चाकी वाहन व सात दुचाकी वाहनांसह एकूण रुपये एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या विभागाकडून पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये निरीक्षक पंढरपूर विभाग या कार्यालयाने सांगोला तालुक्यातील सांगोला तालुक्यातील निजामपूर येथे कारवाई करून तीनशे सेहेचाळीस बल्क लिटर बनावट विदेशी मद्य तसेच बनावट बुचे, बनावट लेबल इत्यादीसह एकूण पाच लाख तीन हजार आठशे चाळीसचा चाळीस इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेला असून तसेच दुसऱ्या एका कारवाईमध्ये निरीक्षक ब विभाग सोलापूर या कार्यालयाने सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरात कारवाई करून अवैध परराज्यातील गोवा बनावटीचे पाचशे साठ बल्क लिटर मद्य एका दुचाकी वाहनासह जप्त करून त्यामध्ये रुपये नऊ लाख वीस हजार एकशे एक पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तसेच निरीक्षक भरारी पथक क्रमांक एक या कार्यालयाने मोहोळ तालुक्यामध्ये मौजे आष्टी येथे टाकलेल्या छाप्यामध्ये एकशे एकोणनव्वद बल्क लिटर बनावट देशी मद्य.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.